नमस्कार सर्व ताई आणि दादांना माझा नमस्कार. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पाचं अतिशय सुंदर भजन आहे, तुम्हाला भजन आवडेलच. भजन आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना नमस्कार.
गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. अंगी शेंदुराची उटी, हाती मोदकाची वाटी, हाती मोदकाची वाटी, एकवीस मोदक वाहू या गगनाला, एकवीस मोदक वाहू या गगनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. पिवळा पितांबर भरजरी मुकुट शोभे त्याच्या माथ्यावरी, शोभे त्याच्या माथ्यावरी, उंदीर वाहन शोभे या गगनाला, उंदीर वाहन शोभे या गगनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. पार्वतीचा नंदन तोडी दुःखाचे बंधन, तोडी दुःखाचे बंधन, आशीर्वाद घेऊया गगनाचा, आशीर्वाद घेऊया गगनाचा. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला.